झोपायला लागलेली पण आठवलं होतं उद्या वट सावित्री, तर मेहंदी काढलीच पाहिजे. शिवायच्या बर्थडेची मेहंदी ना पूर्ण गेली, थोडे थोडे कुठे थोडे स्पॉट राहिले होते. तर मी खूप खुश होते कारण आज मला मेहंदी काढायला भेटेल म्हणून. तर चला मेहंदीच चालली, खूप थकले होते पण म्हटलं नाही मेहंदी काढून झोपायचं, त्याशिवाय नाही. पूर्ण डिझाईन तयार केली, आता फक्त याच्यात शेड्स भरायचे आहेत आणि अशा प्रकारे मेहंदी असणार आहे. कशा आहात मजेत? मी आशा करते तुम्ही सगळे मस्त मजेत असतील. तर चला व्हिडिओ आत्ता स्टार्ट केला, रात्रीचे 11 वाजलेत आणि मेहंदीची आठवण आली. मी शिवाय लिटरली झोपलेलो, परत उठून मी कोण घेऊन आले आणि मेहंदी काढत बसले. तर पूर्ण डिझाईन मला जशी पाहिजे तशी आधी ड्रॉ केली आणि आता याच्यावरती फक्त शेडिंग करायचं आहे. आणि असं अरेबिक शेडिंगची मेहंदी खूप सुंदर दिसते. ते मला हात भरून गच्च गच्च तशी मेहंदी आवडत पण नाही आणि मला व्यवस्थित ती काढता पण येत नाही. शेडिंगची मेहंदी मला मस्त काढता येते आणि आवडते पण मेहंदी काढणं एवढं सोपं नसतं. एक 3-4 दिवस प्रॅक्टिस केली ना शेड ह्या शेपची, तुम्हाला जो कोणता शेप काढायचा त्याची एक 3-4 दिवस प्रॅक्टिस करायची आणि झाली तुम्हाला मेहंदी यायला सुरुवात होती. आणि जसं तसं तुम्ही प्रॅक्टिस कराल तसं तसं शेडिंग पण करता येते किंवा डिझाईन पण व्यवस्थित करता येते. तर चला संजयचं चालले तिकडे सिरीज बघणं, मी शिवाय मस्त आमचं चाललंय, मी मेहंदी काढते आणि शिवाय त्याच्या स्कूलच्या सगळ्या गप्पा कसं सगळं माझ्यासोबत शेअर करतोय, त्याच्या क्लासमधलं काय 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 नाही. आणि असं आमचं गप्पा मारत मारत मस्त मेहंदी प्रोग्राम सुरू आहे. तर चला मी हे सगळं म्हणजे शेड बनवून घेते आणि आतून पण डिझाईन काढते, त्यानंतर तुम्हाला दाखवते. फायनली माझी मेहंदी डन झाली. त्यात पावपर पण थोडीशी मेहंदी काढून घेतली. मला फार आवडते असं पाया, पूर्ण पायावर नाही पण असं पुढे बोटांवर थोडी थोडी मेहंदी काढायला आवडते. सो ही पण डन झाली, हाताची पण डन झाली. तर चला आता झोपूया. आणि शुभ माझ्याशी गप्पा मारता मारता असाच इथे झोपी गेला. मेहंदी खूप सुंदर झाली, मला हवी तशी झाली, पायावर पण थोडीशी काढली. तर चला आता मी तुम्हाला डायरेक्ट भेटते उद्या सकाळी. आता झोपूया कारण खूप लेट झालं आहे. संजयचं चाललं आहे सिरीज कोटा फॅक्टरी नवीन आलेली, तर तीच बघतायत. मला काय आज शक्य नव्हतं, चला म्हटलं तर उद्या परवा मी बघेल. फार सुंदर सिरीज आहे, बघितली नसेल तर नक्की बघा. बरं आहे मुलांचं ट्युशन आणि कोटामधलं त्यांचं वातावरण कसं असतं काय असतं तेच ते दाखवले. छान सिरीज आहे, नक्की तुम्ही बघा जर बघितली नसेल तर. मी फर्स्ट सेकंड सीझन बघितलं आहे, आता थर्ड सीझन लवकरच बघेल. तर चला भेटते उद्या सकाळी.
गुड मॉर्निंग एव्हरीवन, कशा आहात तुम्ही सगळे? मी आशा करते तुम्ही सगळे मस्त मजेत असतील. तर चला, सकाळची वेळ आहे आणि आता मी ना कामाला लागली. आज वट सावित्रीची पूजा पण आहे आणि आज शिवायला स्कूल पण आहे. तर शिवायला स्कूलमध्ये मी पाठवणार आहे आणि त्यानंतर पूजेची आणि स्वयंपाकाची सगळी तयारी करणार आहे. तर सध्या तर संजयला देते आहे ग्रीन टी, त्यानंतर शिवायचा टिफिन प्रिपेअर करायचा आहे, ते पण सगळी कामं चालू आहेत. तर त्याला आज मी देणार आहे मटकीची भाजी, चपाती लंचसाठी आणि ब्रेकफास्टसाठी बनवणार आहे मी रवा उत्तप्पा. तर रवा उत्तप्प्याची रेसिपी पण तुमच्यासोबत शेअर करणार आहे, बनवते. तर चला म्हटलं रेसिपी पण शेअर करावी. तर चलो पहिले ग्रीन टी देऊन येऊया. आणि ना वड सावित्रीच्या दिवशी शिवायचा जन्म झाला होता, म्हणजे ऑफिशियली आजच्या जी वट सावित्रीची पौर्णिमा आहे ह्या दिवशी शिवायचा बर्थ झाला आहे. तर तेच आता आम्हाला आठवतंय. हॅपी vat Savitri.
Happy birthday Chingya.
हे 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 आज शिवायचा बर्थडे असतो ऑफिशियली वट सावित्रीच्या दिवशी, हो ना? <laughs> Happy birthday. होय, येवला पण मोठा नाही आहे, आपण ते कसं सेलिब्रेट करू ना. <laughs> सगळ्यांना बोलव ना माझ्या बर्थडेला. असं शानू आहे. आवर चल शिवाय. इथे चालली शिवायच्या टिफिनची तयारी. मी बनवते आज मटकी, जे की शिवायला टिफिनलाही होईल आणि आम्हाला नंतर होईल. त्यानंतर इथे मी बनवणार आहे. इथे ना मी रवा घेऊन तो दह्यात असं भिजत घातला आहे. दही ताक काही घेऊ शकता, थोडंसं वाटत असेल तर पाणी. आणि हे अर्धा तासापासून भिजत ठेवलं आहे. त्यानंतर मिरची, कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर हे सगळं याच्यात ॲड करणार आणि याच्यात छान उत्तप्पे शिवायला 2 टिफिनला देणार आणि चपाती भाजी. Come fast please. आणि हा एक सोपा पर्याय आहे मुलांच्या ब्रेकफास्टसाठी किंवा टिफिनसाठी. तर काय करायचं, रवा आपल्याला रात्री म्हणजे इडलीचं बॅटर भिजवायचं लक्ष नसेल तर इन्स्टंट सकाळी होतो. एक 10-15 मिनिट रवा ताकात किंवा दह्यात भिजत ठेवायचा. त्यानंतर जेवढं मी काय चॉपिंग केलं होतं ते सगळं ॲड केलं. त्यानंतर थोडासा खाण्याचा सोडा आत्ता ॲड केला, चवीपुरतं मीठ ॲड केलं आणि आपल्याला जेवढी कन्सिस्टन्सी पाहिजे, जशी पाहिजे तशी तेवढं पाणी त्यात घेतलं. त्यानंतर तव्यावरती तेल टाकलं. मी इथे ना चपातीचा तवा यूज करते, तुम्ही नॉनस्टिकचा केल्यानंतर तुम्हाला एवढं तेलाची गरज नाही. पण होताच माझा हा गरम तवा, तर म्हटलं चला करून घेऊया, कारण शिवायपुरतेच आत्ता बनवायचं. संजयला मी नंतर बनवून देते, शिवायला घाई होईल म्हणून त्याचा टिफिन पहिले बनवून घेते, त्याला तयार करून त्याला स्कूलला पाठवते, त्यानंतर आमचा ब्रेकफास्ट असतो. तर चला हे मस्त मी स्प्रेड केलं आहे, त्याच्यावरनं झाकण ठेवलं.
अशा प्रकारे शिवायचे दोन चिले रेडी झाले.
झाकण ठेवून आपल्याला दोन्ही साईडनं ते छान वाफून घ्यायचं.
एक साईड एक आणि दोन बस होतील त्याला. तर चला आता शिवायचा टिफिन पॅक करते.
सॉस दिलाय थोडा, सॉस सोबत लावून लावून खा.
चीला 2 दिले. काय मिरची काढली त्यातली मी ऑलरेडी.
बर.
मिरची त्यात नाही आहे. पोळी आहे हे तू नंतर खा, पहिले हे खा. ओके, चला.
करमत.
जा किसी.
चल, मी गाडी काढतो तोपर्यंत.
जावा.
टिफिन घेऊन ये, टिफिन.
बरं, टिफिन बॅग घेऊन जा बच्चा. आणि इथे ना मी बनवली आहे आज गोड काहीतरी हवं म्हणून खीर, आणि ना वाटल्यास नंतर मी आमरस पण बनवणार आहे, पण खीर पण म्हटलं थोडीशी करावी म्हणून इथे मी तांदळाची खीर केली. आणि ना इंद्रायणी तांदळाचीच खीर करायची, म्हणजे ती एकदम घट्ट खूप सुंदर खीर होते.
नमस्कार मंडळी, कशा आहात? म्हणजे मी आशा करते तुम्ही सगळे मस्त असताल. तर आज आहे वटपौर्णिमा. तर वटपौर्णिमेच्या तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. खूप उशीर झाला आहे, म्हणजे पूजा सकाळी 10:30पर्यंत करायची किंवा नंतर 12:30च्या नंतर. तर आता ना 10 वाजत आलेत आणि मला पटकन आवरून जायचं आहे, त्याच्यामुळे म्हटलं चला इथेच व्हिडिओ स्टार्ट करावं. तयार वगैरे झाली आहे, आता ताट वगैरे भरते आणि जाते पूजेला. तर चला.
मला आधी माहिती नव्हतं 10:30च्या आतमध्येच पूजा करायची किंवा नंतर मग 12:30 नंतर पूजा करायची. त्याच्यामुळे ना नंतर खूप घाई झाली. मला वाटलं थोडंसं रिलॅक्स जाता येईल. 10:30 आम्ही टायमिंग ठेवलं होतं, पण अचानक साधनाचा फोन आला की नाही 10:30च्या आत यायचं आहे, तू पटकन ये. त्याच्यामुळे परत फटाफट सगळं आवरलं आणि आता पूजा वगैरे झाली. आता ताट भरते पटकन आणि निघू. आणि मला जे पूजेचं ताट न्यायचं ते इथे वरती होतं, त्याच्यामुळे संजयला म्हणलं मला पटकन काढून द्या. आणि त्यांनी पलीकडचा दुसरा ड्रॉवर उघडला, त्यांचा फोन चालू होता आणि त्यात माझं हे सगळं, तर खूप घाई झाली. का हे सगळं मी कालच तयारी करणार होते, पण ना काल अचानक एका ठिकाणी मला जावं लागलं होतं, त्याच्यामुळे काल काहीच झालं नाही. रात्री यायला उशीर झाला, त्यानंतर मेहंदी हे ते म्हटलं आता बघू सकाळीच करूया सगळी.
वस्त्रमाळ करायला लागली, ताट सगळं रेडी केलं आहे, तर 5 मिनिटात निघूया. आणि एकटीनं सगळं आवरायचं म्हणलं ना फार धावपळ होते.
आणि हे मी मस्त ताट रेडी करून घेतलं. यात ओटी भरण्यासाठी गहू, हरभरा डाळ, हळदी कुंकू, पीठ घेतले. त्यानंतर ओटी समोर ठेवण्यासाठी खारीक खोबरं ते सगळं असतं ते घेतलं, आंबे घेतले, दोरा घेतला, पान घेतलेत. त्यानंतर उदबत्ती एक घ्यायची आपल्याला आणि दिवा एक घ्यायचा. तर माझा विसरला होता, मग तो
हो, ताट घेऊन बसली आहे. चला चाललोय फायनली. आज काही आवरलं नाही, काही नाही, कारण इतकं फास्ट आवरते तरी पण सकाळपासून इतकं फास्ट फास्ट सगळं आवरतीये. तर चला फायनली जायला निघाली आहे. संजय मला सोडतायत, तर सत्यवान स्वतः घेऊन चालले <laughs> पूजा कंप्लीट करायला. आणि तुम्ही मला किती फास्ट फास्ट सगळं दाखवते. हो तसंच फास्ट असतं, पण आमच्याकडे तेवढीच घाई गडबड होती. आणि मला ना उशीर झाल्यानंतर काही सुचत नाही, हातातलं काम कधी हातातून सटकल ना सांगता येत नाही. तर चला आता झालंय फायनली सगळं, आता मी जातीये. आणि एक मैत्रिणी यायची होती
बिल्डिंगमधलेच, पण त्यांचं आवरलं नाही. म्हटलं मी तिथं वेट करते, तुम्ही तिथं या. तर मग काय बोलणार सत्यवान, तुमच्यासाठी आजची पूजा आहे, साता जन्मासाठी तुम्हाला बांधून घेते. तुमची आहे का इच्छा पण? <laughs> खरं तुम्हाला पण असा चान्स पाहिजे ना, विचारायला पण पाहिजे तुम्हाला लोकांना की तुम्हाला आम्हीच पाहिजेत सात जन्म का नाही, उगी आम्हाला आवडतं म्हणून उगी तुम्हाला बांधून ठेवायचं.
खरं आहे ना.
मग करू का नको पूजा? <laughs> करून टाकू म्हणजे आहात तयार सात जन्म झालायला.
टाक करून टाक.
चला <laughs> तुम्ही पण नक्की विचारा आणि तुमच्याकडे काय फनी कॉमेंट आल्या हजबंडच्या ते माझ्यासोबत नक्की शेअर करा. तर चलो आता भेटते तुम्हाला मी पूजेच्या तिथे. तर चला आम्ही आलो इथे आणि ऑलरेडी मला लेट झालं होतं, म्हणजे साधना आणि त्यांच्या यादी आली होती आणि त्यानंतर मी आले आणि माझ्यासोबत जी फ्रेंड येणार होती ती तर मग माझी पूजा झाल्यावर आली. म्हणजे आम्ही एवढ्या चौकीजणी ठरवून जाणार होतो, पण ते प्रत्येकी जण आपल्या आपल्या ह्याच्यानुसार गेली. तर चला पहिले मस्त वडाची पूजा केली आणि इथे कॅमेरा पकडायला कोणी नव्हतं, त्याच्यामुळे मी माझी पूजा तुम्हाला दाखवू शकले नाही. त्यानंतर कॅमेरा असा एका ठिकाणी ठेवला आणि त्यानंतर आता वडाला फेरे मारणं सुरू आहे. खूप दिवस झाले व्हिडिओ शूट करत नाही, तर आता व्यवस्थित काय करायचं कसं करायचं काहीच समजेना, थोडंसं गडबडल्यासारखं होतं आहे. पण मजा आली मला हा व्हिडिओ शूट करायला आणि तुमच्यासोबत शेअर करायला. लास्ट टाईम पण मी अशी पूजा तुमच्यासोबत शेअर केली होती. आम्ही गेलो होतो अश्विनीच्या माहेरी आणि म्हणजे तुम्हाला वटसावित्रीच्या दिवशी वटसावित्रीची कथेचा जो व्हिडिओ टाकला होता तो लास्ट इयरचाच होता, खूप मैत्रिणींनी ओळखलं. तर चला तुम्ही सगळे कसे आहात आणि तुमची पूजा कशी झाली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. इथे ना थोडंसं खाली कचराही होता आणि काचा वगैरे होता, मग ते आम्ही पहिल्यांदा थोड्याशा पायाने वगैरे ढकलल्या, त्यानंतर पूजा केली. वड खूप सुंदर होता, खूप मोठा होता आणि खूप बायका आल्या आमच्यानंतर, आम्ही असताना कोणीच नव्हतं. आमची पूजा एवढी छान प्रसन्न मनाने आणि शांततेत पार पडली. नंतर हळूहळू गर्दी व्हायला सुरुवात झाली. तर मस्त होता ह्या वर्षीचा पण एक्सपिरियन्स, गेल्या वर्षी पण खूप धमाल आली होती. तर चला.
सौभाग्यवती भव.
हो, thank you. ह्योच पाहिजे होता. Thank you, thank you. चालेल, जेवायचं काय? जायचं जायचं, मी खूप चलो.
थांब जरा. नाही. बाबा, 7867.
भैया वक्त का हो गया?
काय चला आलो बाबा एकदाची पूजा करून.
ते काय झाले?
सगळं व्यवस्थित आहे, खाली कचरा सगळं व्यवस्थित झालं, वेळेत झालं. आता घरी आले, स्वयंपाक ऑलरेडी करून गेले होते. तर चलो आता पहिले पेट पूजा, त्यानंतर काम तुझा. चला मस्त संजयने मला गजरा आणून दिला होता, तर गजरा काढून बाजूला फोटो काढलेत, भारी वाटलं मला. खूप दिवसातून गजरा लावायला भेटला. आणि गेल्या वर्षी पण वटसावित्रीला ग्रीन साडी होती, त्या वर्षी मम्मीची होती आणि आज ही माझी आहे, मला ही प्रियंका ताईंनी दिली आहे. तर मस्त साडी आहे. <laughs> आज घालण्याचा योग आला, खूप दिवस झाला देऊन, घालू घालू आज कपाट उघडलं, नवीन साडी दिसली, म्हटलं चला नवीन आहे तर उद्घाटन करूया. आणि मस्त वाटली मला. सगळ्यांना खीर, वांग, मटकी, वरण भात, चपाती.
200 झालं असतं तर 700 करा वाटतं, 700 झालं हजार, 1500 करा वाटतं.
होय, शिवांशला पण एक ठेवला होता. आणि माझे हिरालाल पन्नालाल आले स्कूलमधनं. होय, यातला हिरालाल कोणता आणि पन्नालाल कोणता?
मी बी हिरा पण झाला क्योंकि पीटीचा ड्रेस.
<laughs> होय, करा आता जेवण करा. आणि परत ह्या तिघांसाठी आमरस केला संजय, हे दोघे.
आणि माझी सोनू.
हां चला जेवण करा. कसं झालंय जेवण मला सांगा ना बच्चांनो.
इतका भारी, इतका भारी, आवडलं.
शिवांश बोल ना बा काहीतरी, किती दिवसांनी मी व्हिडिओ स्टार्ट केलाय.
हा, आणि तुमच्या पहिल्या व्हिडिओ मध्ये पण मी.
हां तूच म्हणतो बनवत नाही. हो बरं, आज शिवांश इकडे आला की नाही, मम्मा नाही घरी म्हणून. आणि हा व्हिडिओ ना एंड करायचा राहिला होता आणि मग आता व्हिडिओ एडिट करता करता मी एंड करते. खूप छान झाला व्हिडिओ, मलाच आवडला. खूप दिवसानंतर काहीतरी छान बनवलं. म्हणजे याच्या आधी मी व्हिडिओ बनवते पण ते कधीतरीच असं ओकेजनली व्हिडिओ बनवते. आणि आजचा व्हिडिओ तर खूप स्पेशल आहे, कारण प्रत्येक सवाशीण बायकांसाठी आजची जी पूजा असते ती खूप स्पेशल असते. तशीच माझ्यासाठी मला खूप काय म्हणतात ते ओढ असती वड सावित्री आणि जी आपली मकर संक्रांत असते ते का माहिती नाही, पण खूप आवडतं. पहिल्यापासून मम्मीला सगळं करताना बघितलं तर असं वाटतं आपण पण छान मनापासून सगळं करावं. तर ते सगळं व्यवस्थित पार पडलं. <clears throat> आणि त्यानंतर शिवाय आला, शिवांश आला, ते थोडा वेळ खेळले. त्यानंतर त्यांचा अबॅकसचा क्लास असतो आणि ना शिवायची एक्झाम जवळ आली अबॅकसची, तर तेच त्याचं प्रिपरेशन चालू आहे. मग त्याचा अभ्यास वगैरे घ्यायचा होता, त्याच्यामुळे ना रात्री विशेष असं काही केलं नाही, त्याचा अभ्यास तेच चालू होतं. त्याच्यामुळे म्हटलं चला व्हिडिओचा एंड अशा प्रकारे करावा. तर कसं वाटलं तुम्हाला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. अर्थातच तुम्हाला आवडला असणार आहे, पण तरी पण माझ्यासोबत शेअर करा. आणि व्हिडिओ इथपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद. भेटूया उद्याच्या छानशा व्हिडिओसोबत. आता रेग्युलर व्हिडिओ टाकायचा प्रयत्न करते, तर तुम्हाला कसं वाटतं ते सांगा. आणि तुम्ही सगळे एवढं प्रेम देताना ते बघून खरंच खूप भारी वाटतं, कारण वटसावित्रीच्या दिवशी ना ती वटपौर्णिमेची कथा मी टाकली होती, ती मी ॲक्च्युली गेल्या वर्षीचाच व्हिडिओ आहे, त्याला फक्त व्हॉइस ओव्हर केलं होतं. एक छान लेख मला भेटला होता, म्हटलं चला आपण ते टाकूया. तर तो व्हिडिओ ॲक्च्युली तेव्हा बनवला होता, पण खूप उशीर झाला होता, म्हणून म्हटलं तो पुढच्या वर्षी नक्की टाकूया. आणि ना मला अचानक त्या दिवशी क्लिक झालं, आधी झालं असतं तर कदाचित मी आदल्या दिवशी टाकलं असता, पण ते नेमकं वटसावित्रीच्या दिवशी आठवलं, म्हटलं नाही टाकायचंच, आणि टाकला. आणि म्हटलं चला आता. आणि त्याला तुम्ही एवढ्या छान छान कमेंट्स केल्या आणि तिथून मग ठरवलं नाही आता तर सुरुवात केलीच पाहिजे, कारण माझ्या सगळ्या मैत्रिणी माझी खूप आठवण काढतात, जशी मी पण तुमची आठवण काढते, पण तेच चला कारण ते सगळं सांगून झाले. तर चला thank you so much तुमच्या प्रेमासाठी. खूप छान छान कमेंट्स केल्या त्या व्हिडिओखाली, खूप प्रेम देत आहे आणि तुमचं प्रेम माझ्यासोबत असंच राहू द्या. तर चला हे सगळे शिवायचे खेळणी आहेत आणि हे काय काय सामान आहे ते तुम्हाला मी नंतर सांगतेच. तर बाय बाय.